राज्यस्तरीय कृषी पंढरी प्रदर्शनाची तयारी अंतिम टप्प्यात. कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक राज्यस्तरीय कृषी पंढरी महोत्सवाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते दिनांक 7/05 रोजी भव्य उद्घाटन. सभापती हरीशदादा गायकवाड. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भुवैकुंठ पंढरी नगरीमध्ये हजारो वैष्णवांचा मेळा दिनांक 7/06 रोजी मोठ्या प्रमाणात भरणार असून आषाढी एकादशी ही यावर्षी रेकॉर्ड ब्रेक होणार असून या आषाढी वारीच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कर्मयोगी सुधाकर पंतप्रचारक राज्यस्तरीय कृषी महोत्सव, कृषी पंढरी महोत्सव भव्य अशी आयोजन दिनांक 7/03 ते 7 जुलै 2025 रोजीपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. या कृषी पंढरी प्रदर्शनाचे भव्य उद्घाटन सोहळा दिनांक 5 जुलै 2025 रोजी ठीक दुपारी 02 वाजता पंढरपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये होणार आहे. या कृषी पंढरी प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभहस्ते होणार असून या प्रदर्शनामध्ये अनेक विविध शेतकरी हिताचे वैविध्यपूर्ण स्टॉल्स सर्व शेतकरी व वारकऱ्यांना यावेळी पाहायला मिळणार आहेत. या 5 दिवस चालणाऱ्या प्रदर्शनामध्ये विविध लाखो कंपन्यांचे शेतकऱ्यांना फायदेशीर होणारे अवजारे मिळण्यासाठी येथे अनेक स्टॉल उभा राहणार आहे. यामध्ये कोट्यावधी रुपयाची उलाढाल होण्याची शक्यता आहे. पंढरीच्या विठ्ठल रुक्मिणी दर्शनास येणारा भोळाभावडा वारकरी हा मुळात शेतकरी असतो. त्यांना या प्रदर्शनाच्या माध्यमातून अत्याधुनिक तंत्रज्ञान युक्त शेती करता यावी याची सोप्त कल्पना आखून मागील 10 वर्षापासून कृषी पंढरीच्या माध्यमातून हे प्रदर्शन पंढरपूरमध्ये भरवण्यात येत आहे. हे कृषी पंढरी प्रदर्शन सोलापूर जिल्ह्याचे आमदार प्रशांत मालक परिचारक यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात येत असून या प्रदर्शनासाठी सोलापूर जिल्ह्यातील अनेक मातब्बर नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. या कृषी पंढरी प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभहस्ते तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ना. ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, त्याचबरोबर पणन मंत्री नामदार जयकुमार रावल यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या उद्घाटन समारंभास बहुसंख्येने सर्व पंढरपूर तालुक्याबरोबरच सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकरी सभासदांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश दादा गायकवाड व उपसभापती राजू बापू गावडे यांनी केले आहे.